नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? नवीन दिवस, नवीन सुरुवात. तर आज सकाळचेच वाजले आहेत नऊ आणि या दोघांचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि त्यांची मस्ती चाललेली आहे. आज काही खास नव्हतं, वेदर पण आज जरा बरं होतं, तर म्हटलं जरा आता थोडा वेळ लवकर पण उठले होते, काम पण आवरले होते, तर जरा यांच्यासोबत बसले होते. त्याच्यानंतर जेवण पण वगैरे बनवायचं होतं आणि जेवणामध्ये आज एक मस्त आपण रेसिपी बनवूया, ते म्हणजे ढाबा स्टाईल करारे आलू. त्याच्यासाठी मी काही एक मोठा बटाटा आहे जो मी छानपैकी कट करून घेतला आहे आणि आपण त्याला आता मॅरिनेट करून घेऊया. त्याच्यासाठी मी दोन चमचे घेतला आहे दही आणि दही हे जे फ्रेश आहे दही आणि रेडीमेड दही आहे, आंबट दही घेऊ नका. त्याच्यामध्ये आपण आता काही सुके मसाले ॲड करूया आणि त्याच्यामध्ये आपले नेहमीचे रुटीन मसाले जाणार आहेत. ते सगळ्यात पहिलं मी टाकलेला आहे एक चमचा धणापूड, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला. एवढेच इन्ग्रेडियंट्स घेऊन आपण हे मॅरिनेट करून ठेवून देणार आहोत. एकदम मस्त होते ही रेसिपी. आणि तुम्हाला जर हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही ह्या मोमेंटला जर तुम्हाला आंबटसर टेस्ट हवी असेल, खट्टा मिठा काइंड ऑफ टेस्ट जर तुम्ही आवड आवडत असेल तुम्हाला, तर त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू पण पिळून ठेवू शकता. तर काही छान आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. काही काही वेळेला काय असतं की हे जे मिश्रण असतं बटाट्याचं स्वतःचं पण पाणी रिलीज होतं, त्याच्यामुळे जास्त वेळ आपल्याला काय मॅरिनेट करून ठेवायचं नाही आहे. आपण एक दहा मिनिटापेक्षा पण कमी वेळेसाठी मी हे मॅरिनेट केलेलं आहे आणि एका साईडला मी ऑलरेडी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हिंग टाकलेलं आहे आणि तेल माझं ऑलरेडी तापलेलं नव्हतं आणि ते घाईघाईमध्ये त्याच्यामध्ये कांदा टाकला आणि तेव्हा मला कळलं की माझं तेल तापलेलं नाही आहे, म्हणून मी थोडा वेळ अजून थांबले होते. कारण मागे दोघं जण माझ्या बाजूबाजूलाच त्यांची मस्ती चालली होती, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष ठेवत मी जेवण बनवत होते. तर असो, कढई आता आपली छान तापलेली आहे. त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा जितका छान शिजणार तेवढी ही रेसिपी आपली खूप मस्त होणार. त्याच्यामुळे काही घाई गडबड न करता थोड्याशा पेशन्सने आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. जेव्हा आपण रेग्युलर जेवण बनवतो तो आपला त्याच्यामध्ये असं म्हणतात ना की आपल्याला सवय झालेली असते, आपल्याला अंदाज असतो. पण एखादी अशी काही वेगळी रेसिपी आपण ट्राय करत असू तेव्हा थोडीशी पेशन्सने जर केली ना तर ती खूप चांगली होते. तर कांदा माझा छान शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक चमचा आलं लसणाची पेस्ट. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही ठेचा पण टाकू शकता मिरचीचा, ऑप्शनल आहे, त्याच्याने पण टेस्ट फार छान येते.
ही आलू लसणाची पेस्ट रेडीमेड आहे. फ्रेश असेल तुमच्याकडे तर तुम्ही फ्रेश टाकू शकता. ती पण त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर आता ह्याच्यामध्ये पण आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. ह्याच्यामध्ये मी नेहमीप्रमाणे टाकलेले आहे एक चमचा धणापूड, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला. ही जी बटाट्याची जी भाजी आहे त्याला करारी आलू असं म्हणतात. त्याच्यामध्ये सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे असतं धणापूड. धणापूड ह्याच्यामध्ये एकदम गेम चेंजर इन्ग्रेडियंट्स आहे. त्याच्याने खूप टेस्ट मस्त येते सुक्या भाजीला. तर हे आपण छान मिक्स करून घेऊया. आपली ग्रेव्ही पण छान तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये जे आपण मॅरिनेट करून ठेवले होते बटाटे ते आपण ॲड करून घेऊया. आणि पाणी टाकायची गरजच नाही लागणार आहे, वाफेवर आरामात शिजणार आहे, कारण आपण याला दही टाकलेलं आहे. दही आणि बटाटा याचं जे एकत्र मिक्सचर आहे त्याच्यामुळे आपोआपच पाणी रिलीज होणार आहे. फक्त झाकण ठेवल्यानंतर मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे, नाहीतर बटाटे तळाला चिकटून ती भाजी करपू शकते. ही भाजी करायला अंदाजे दहा ते पंधरा मिनिटं लागतात, कारण बटाटे शिजायला थोडा वेळ लागू शकतो. प्रत्येक बटाट्याची क्वालिटीवर डिपेंड करतं, काही काही बटाटे कधी कधी लवकर पण शिजतात. तर आपण आता याच्यावर झाकण ठेवूया आणि मस्तपैकी हे बटाटे आपण शिजवून घेऊया. आणि ही भाजी खायला नुसती पण खायला खूप मस्त लागते. याच्यावर जर आपण कांदा आणि लिंबू वगैरे पिळलं तर त्याच्यावर ॲज अ स्टार्टर म्हणून पण किंवा चाट, आलू चाट म्हणून पण ही भाजी खायला खूप मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याच्यामध्ये मी आता टाकलेलं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ पण आपण छान मिक्स करून घेऊया आणि आपण आता झाकण ठेवूया आणि छान याला वाफ काढू द्यायची आहे. त्याच्यासोबत चपाती खाऊ शकतो आपण किंवा वरण भात आणि बटाट्याची भाजी साईडला, असं कॉम्बिनेशन खायला पण खूप छान वाटतं. कधीतरी व्हेजमध्ये पण अशी व्हरायटी केली ना तर जरा मस्त तर वाटतंच, पण तोंडाला अशी चव पण येते मस्तपैकी. आणि बघा मी झाकण काढलं आहे दहा मिनिटानंतर आणि माझे बटाटे ऑलमोस्ट शिजलेले आहेत. थोडेसे ते तळाशी मला असं वाटलं करपले आहेत, पण नाही, ते थोडेसे चिकटले होते, पण व्यवस्थित शिजलेले आहेत. कलर पण छान आलेला आहे आणि वास तर खूप मस्त येतोय. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये काय टाकणार आहोत, कसुरी मेथी. कसुरी मेथी ह्याच्यामध्ये तुम्ही नक्की टाका, त्याच्यामुळे पण या भाजीला फार छान चव येते. कसुरी मेथी मी एक मस्तपैकी कुस्करून त्याच्यावर टाकते. आणि आता आपली ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. ही भाजी चपाती बरोबर खायला खूप मस्त लागते. तुम्ही वरण भातासोबत पण ही भाजी ॲज अ साईड डिश म्हणून घेऊन खाऊ शकता किंवा ॲज अ चा चाट म्हणून पण खाऊ शकता. याच्यावर कांदा टाका, थोडा लिंबू टाका आणि पापडी टाका. आता एक पापडी चाट म्हणून पण ही भाजी खायला खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर आमचं लंच वगैरे झालं होतं आणि आज वेदर चांगलं होतं म्हणून मुलांनी घेऊन थोडं आम्ही बाहेर पण गेलो होतो.
थोडं गार्डनमध्ये फिरलो आम्ही आणि आज जरा फ्रेश एअर घेतल्यावर मनाला पण कसं शांत वाटतं, छान वाटतं, तसंच बरं वाटतं. तर चला, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Yeah, slowly, slowly, slowly,
पुन्हा भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.
slowly.
तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.